रस्ते वाहतुकीच्या संदर्भातले अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मुंबईतल्या सकाळी झालेल्या पावसामुळे अनेक भागांमध्ये, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता. अनेक रस्ते जलमय झाले होते. मात्र आता मुंबईत पावसानं काहीशी उसंत घेतली आहे. त्यामुळे पूर्व द्रुतगती मार्गावरची वाहतूक सुरळीत सुरू आहे, तर पश्चिम द्रुतगती मार्गावर वाहतूक सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. आपण याचबद्दलचे अपडेट जाणून घेणार आहोत. ishaan deshmukh आपल्यासोबत आहे. ईशान, सध्या रस्ते वाहतुकीच्या बद्दल काय नेमके अपडेट मिळत आहेत? कुठे सध्या पाऊस सुरू आहे, कुठे वाहतूक कोंडी पाहायला मिळते?
deepak, आपण पाहिलं असेल तर सकाळी मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती, त्यामुळे अनेक भागामध्ये वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे आता मी सध्या पश्चिम द्रुतगती मार्गावर मी थेट आपण दाखवू शकतो की आता वाहतूक कोंडी नाहीये, पण धीम्या गतीने वाहतूक ही पुढे पुढे जात आहे. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी झाली होती, त्यामुळे कुठेतरी प्रशासन देखील अलर्टवर आलं होतं. याच पश्चिम द्रुतगती मार्गावरती domestic airport असेल आणि international airport असेल हे देखील आहे, त्यामुळे कुठेतरी नागरिकांना त्रास होऊ नये. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती कॉर्पोरेट ऑफिस देखील याच परिसरामध्ये आहेत, त्यामुळे नागरिक हे कसे घरी लवकर जातील. त्याचबरोबर वाहतूक कोंडीमुळे अनेक लोकांना फटका बसतो, लोकांच्या लोकल देखील असतात त्या देखील सुटतात, त्यामुळे पोलीस प्रशासन देखील अलर्ट मोडवर आहे. त्याचबरोबर प्रशासन इकडे सतर्क झालं आहे, मोठ्या प्रमाणावरती पोलीस, वाहतूक पोलीस इकडे आहेत आणि ते इकडे सगळं ट्रॅफिक कशा प्रकारे सुरळीत होईल. सध्या मी आपल्याला सर्व्हिस रोड देखील दाखवू शकतो. अनेक वेळा सर्व्हिस रोडवरती देखील वाहतूक कोंडी असते, पण सर्व्हिस रोड देखील मोकळा आहे. वाहतूक सर्व्हिस रोडवरून देखील कशा प्रकारे सुरळीत जाईल हे देखील प्रशासनाकडून बघण्यात येत आहे. त्यामुळे सध्याची जी परिस्थिती आहे ती दोन तासापासून पाऊस नाही आणि वाहतूक देखील आता धीम्या गतीने का होईना पण सुरळीत चालू आहे. deepak.
नक्कीच, त्यामुळे आता काहीसा हा दिलासा देखील मुंबईकरांसाठी म्हणावा लागणार आहे. पावसानं काहीशी उसंत घेतलेली आहे, वाहतूक देखील सुरू असल्याचं चित्र आहे. ईशान, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.